मुंबई चळवळीची एक मासिक सभा आयोजित करण्यात आली होती. म्हणजे दर रविवारी, महिन्याच्या पहिल्या रविवारी संयुक्त मराठी मुंबई चळवळीची मासिक सभा असते. गेली 2 महिने म्हणजे 10 जुलै 2025ला माननीय उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब यांनी आम्हाला एक आश्वासन दिलं होतं की लवकरच मुंबईतली घरांचा आढावा घेऊन, जमिनीचा आढावा घेऊन गिरणी कामगारांसाठी जी काही घराची उपलब्धता करता ती मुंबईत करून त्या वंचितांचा प्रश्न आहे त्यांना लवकरात लवकर संधी देऊ. आमच्या 1981 मधल्या गिरणी कामगारांचा जो एक संप आहे प्रश्न आहे की त्या संपातील कामगारांनाही सामावून घ्या, किंवा संक्रमण शिबिरांचा असेल, जी संक्रमण शिबिरांना जी घरं दिलेली आहेत ती आम्हाला पुन्हा गिरणी कामगारांसाठी वितरित करा, अशा सर्व प्रश्नावर काही चर्चा झाली होती आणि त्या संदर्भात काही आश्वासनं देण्यात आली. परंतु आणि त्यानंतर जो 17 नंबरचा एक GR म्हणजे कलम होतो GR मधला, ते हटवण्यासंदर्भात एक आम्हाला आश्वासन देण्यात आलं, परंतु त्याचा सुधारित GR अजूनपर्यंत निघालेला नाही किंवा दिलेली आश्वासनं लेखी स्वरूपात कोणत्याही पद्धतीने आमच्यापर्यंत ती पोहोचवण्यात आलेली नाही आणि त्यामुळे 2 महिने होऊन सुद्धा ह्या गिरणी कामगारांच्या प्रश्नावर सरकार खरोखर सकारात्मक आहे की फक्त आंदोलन थांबवण्यासाठी वेळ काढून पणा काढण्यासाठी 10 जुलैला सरकारने आम्हाला ही आश्वासनं दिली, हा मात्र निश्चितपणाने आज प्रश्न उपस्थित आहे. आणि त्यामुळे 14 संघटनांची बैठक 8 तारखेला झाली की पुढे आपण नेमकं करायचं काय, तर नक्कीच सरकारला आम्ही 23 तारखेपर्यंत वेळ दिलेला आहे. 22 तारखेपर्यंत सरकारने याच्यावर निर्णय घेतला नाही तर नक्कीच 14 संघटना एकत्रित होऊन पुढचा निर्णय घेतील. परंतु आज संयुक्त मराठी मुंबई चळवळी या संघटनेची एक भूमिका व निर्णय काय असणार, संघटनेची नेमकी पुढची धोरणं काय या संदर्भात आज चर्चा झाली आणि कामगारांच्या ज्या भावना होत्या त्याच्यातून अशी काही धोरणं पुढे करण्यात आलेली आहेत किंवा मांडण्यात आलेली आहेत की जर सरकार सांगते की जिथे घरं जागा उपलब्ध असतील तिथे आम्ही गिरणी कामगारांसाठी घरं देऊ, तर आता आम्ही सरकारला या माध्यमातून सांगतो जर तुम्हाला ती जागा उपलब्ध होत नसेल किंवा तुम्हाला जर द्यायची नसेल तर निश्चितपणानं गिरणी कामगार आता जिथे जिथे जागा उपलब्ध असतील तिथे झोपडा बांधेल हे धोरण आज मात्र आम्ही निश्चित केलेलं आहे एक संघटनेच्या माध्यमातून. मी वारंवार सांगतो की 14 संघटनेचा आमची जी काय भूमिका आहे ती निश्चितपणानं आम्ही मांडू, परंतु आज आम्ही संयुक्त मराठी मुंबई चळवळीच्या माध्यमातून ही भूमिका मांडली. त्या पुढेही जाऊन जर आणखी पुढे जायचं असेल तर नक्कीच हजारो गिरणी कामगार किंवा वारस एकत्रितपणे आझाद मैदानावर हजारो लोक उपोषणाला बसतील अशा पद्धतीच्या भूमिका नक्कीच घेण्याची एक प्रक्रिया किंवा एक विषय मांडण्यात आलेले आहेत. नक्कीच 14 संघटनेच्याही धोरणामध्ये किंवा सभेमध्ये ते विषय मांडले जातील, परंतु आम्ही या माध्यमातून सरकारला एकच सांगतो की संयुक्त मराठी मुंबई चळवळ हिने ज्या ज्यावेळी धोरणं जाहीर केलेली आहेत, ज्या ज्यावेळी आंदोलने जाहीर केलेली आहेत ती प्रत्यक्षात उतरवलेली आहेत. त्यामुळे सरकारला या माध्यमातून एकच विनंती आहे, जर तुम्ही आम्हाला घरं दिलीत नाही तर निश्चितपणानं आमच्या कामगार किंवा वारसांच्या भावनेची आम्ही इथे येऊन नक्कीच गिरणी कामगार झोपड्या मुंबईमध्ये उभारतील हे मात्र शासनाने लक्षात ठेवावं. त्याचबरोबर आमच्या वंचित लोकांना लवकरात लवकर संधी द्यावी. फक्त वेळ काढूपणा हे आम्ही आता सहन करणार नाही, कारण सरकारला ज्या पद्धतीने सहकार्य करायला पाहिजे होतं, 10-15 हजार गिरणी कामगार आझाद मैदानात असताना सुद्धा आम्ही सरकारला सहकार्य केलं, सरकारने दिलेल्या आश्वासनावर आम्ही विश्वास ठेवला. परंतु जर सरकार असं वाटत असेल सरकारला की आम्ही यांना वेळेत सुद्धा फसवलंय, आता आम्ही वेळपणा काढू, तर निश्चितपणानं यापुढे आम्ही ती गोष्ट सहन करणार नाही. गिरणी कामगार संयुक्त मराठी मुंबई चळवळ असेल किंवा आमच्या 14 संघटना निश्चितपणाने याला उत्तर मात्र देतील. कारण आता आंदोलन कोणत्या पद्धतीचं करायचं याच भूमिकेवर फक्त आता आम्ही थांबलेलो आहे. आंदोलन हे करावं लागणार जर सरकार लक्ष देत नसेल. सरकारला 15 दिवसाचा अल्टिमेटम दिलेला आहे. मग झोपड्या बांधायच्या की मुंबईमधल्या जागा म्हणजे म्हाडाच्या जागा असतील किंवा अन्य गिरणीच्या जागा आहेत तिथे जाऊन झोपड्या बांधायच्या की कशा पद्धतीने की आंदोलन करायचं, उपोषण करायचं, या भूमिका मात्र फक्त ठरायच्या बाकी आहेत. पण निश्चितपणाने आम्ही त्या ठरवू. संयुक्त मराठी मुंबई चळवळीच्या माध्यमातून मात्र त्या भूमिका ठरलेल्या आहेत. एक तर आम्ही झोपड्या बांधू, नाही तर हजारो कामगार घेऊन आझाद मैदानावर मात्र आम्ही उपोषणाला बसू. सरकारने लवकरात लवकर याच्यावर निर्णय घ्यावा ही मात्र आमची सरकारला एक विनंती, सरकार समजावं किंवा इशारा समजावं, परंतु सरकारने लक्षात ठेवावं की गिरणी कामगार आता शांत बसणार नाही. लाडक्या बहिणींना ज्या पद्धतीने असेल किंवा अन्य प्रकारे सरकार नेहमी बजेट मांडत असतं, कारण कोणतीही सरकारी प्रक्रिया असेल, सरकारी कार्यक्रम राबवायचे असतात, ते यशस्वी करायचे असतात, त्यावेळी प्रत्येक वेळी एक बजेटमध्ये त्याचा उल्लेख केला जातो. गिरणी कामगारांच्या प्रक्रियेत हीच मोठी अडचण झालेली आहे की गिरणी कामगारांसाठी बजेटच नाही कधी मांडलं गेलं. त्यामुळे आम्ही नक्कीच एक विनंती करतो की पहिल्यांदा सरकारने जर लाडक्या बहिणींसाठी एका वर्षासाठी तुम्ही 46,000 करोडचं बजेट मांडू शकता, तर 43 वर्ष गिरणी कामगारांना लढा दिलाय, 43 वर्ष संघर्ष करतोय, तर किमान वर्षाला 1,000 पकडले तरी 43,000 करोडचं बजेट गिरणी कामगारांसाठी सरकारने करायला हरकत नाही. आणि गिरणी कामगारांच्या माध्यमातून या चळवळीच्या माध्यमातून एवढंच सांगेन की सरकारने प्रामुख्यानं प्रामाणिकपणे जर हा प्रश्न सोडवायचा असेल तर गिरणी कामगारांसाठी जर 50,000 करोड, 40,000 करोड जे काही त्यांच्या अधिकार असेल त्या पद्धतीचं जर बजेट मांडलं तर निश्चितपणाने गिरणी कामगारांचा प्रश्न सोडवला जाऊ शकतो आणि तो कसा सोडवला जाऊ शकतो याही बाबतीत संयुक्त मराठी मुंबई चळवळीच्या माध्यमातून एक पत्रकार परिषद घेऊन आम्ही पुढे ते मांडणार आहोत की कशा प्रकारे वेगवेगळ्या माध्यमातून गिरणी कामगारांचा प्रश्न सोडवला जाऊ शकतो. फक्त इच्छाशक्तीचा विषय, इथे विषय कोणत्याही कायद्यात अडकलेला नाही. फक्त सरकार किंवा जी काय आतापर्यंतची राजकीय व्यवस्था होती त्याची कुठेही इच्छाशक्ती दिसली नाही की गिरणी कामगारांचं कुठेतरी भलं करावं, गिरणी कामगारांचा प्रश्न सोडवावा, मुंबईच्या खऱ्या मालकाला कुठेतरी न्याय द्यावा. इच्छाशक्तीचा अभाव असल्यामुळे फक्त गिरणी कामगारांचं नुकसान झालेलं आहे किंवा गिरणी कामगारांना अधिकार मिळालेला नाही. त्यामुळे सरकारने ती इच्छाशक्ती आता दाखवावी आणि गिरणी कामगारांना न्याय द्यावा. गिरणी कामगारांचा उल्लेख बजेटमध्ये करावा. ज्या दिवशी बजेटमध्ये गिरणी कामगार आला त्या दिवशी गिरणी कामगारांचा प्रश्न मिटलेला असेल, एवढं मात्र निश्चितपणाने आज आम्ही सांगतो.